तुमचे केस गळतात का? केस पांढरे झाले आहेत का? केस विरळ आहेत किंवा केसांची वाढच होत नाही? तुमच्याही अशा काही समस्या आहेत का? तर आपला आजचा प्रयोग आहे तो फक्त 1 महिना करून पहा. हा अगदी स्पेशल प्रयोग आहे ज्यामुळे तुमच्या सगळ्या केसांच्या समस्या कमी होतील याची मी 100% गॅरंटी देते. सध्या एकंदरीतच केसांच्या समस्या खूप कॉमन झाल्या आहेत, खूप वाढल्या आहेत. त्याचे अर्थात असंख्य कारण आहेत. वाढता ताणतणाव आहे, सध्याची धावपळ आहे, जागरणं आहेत, जंक फूड आहे, अतिरिक्त केमिकल्सचा वापर आहे, प्रदूषण आहे, अनेक कारणं आहेत या समस्येसाठी. पण तरी केस हा सौंदर्याचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि जेव्हा केसांच्या समस्या होतात तेव्हा खरं तर शरीरात मुळातच काही कमतरता किंवा बिघाड झालेला असतो आणि त्याचं रिफ्लेक्शन केसांवर, केसांच्या या समस्यांमध्ये दिसत असतं. म्हणून या समस्या मुळापासून जर दूर करायच्या असतील तर त्यासाठी वरवरचे उपाय लागू पडत नाहीत. त्यासाठी मुळातून म्हणजे पोटातूनच काही आहार किंवा काही उपचार, औषधं यांचा समावेश करावाच लागतो. जसं एखादं झाड आहे, त्याची पानं गळत असतील तर त्याला वरवर पानांवर फवारणी करून पानांना पाणी देऊन उपयोग होत नाही, तर मुळातून खत पाणी देणं महत्वाचं असतं. तसंच केस गळत असताना केसांच्या बाहेरून तुम्ही कुठलीही कितीही चांगली प्रॉडक्ट्स वापरली तरी तुम्ही पोटातून काय घेताय आणि त्याचं पचन किंवा त्याचं शोषण कसं होतंय हे खूप जास्त महत्वाचं असतं. तर चला पाहूया आपला 1 महिन्याचा हा स्पेशल प्रयोग, ज्यामध्ये फक्त 4 सोपे आहार घटक किंवा सुपर फूड्स आहेत ज्यामुळे केसांची गळती थांबेल, केसांची वाढ व्हायला लागेल आणि केसांच्या सगळ्या समस्या नक्की कमी होतील. शिवाय याचा आरोग्यासाठी दुहेरी फायदाच होणार आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपला जो 1 महिन्याचा हा स्पेशल प्रयोग आहे त्यामध्ये महत्वाचे 4 असे आहार घटक आहेत ज्यांचा औषधी फायदा आपल्या केसांना, आपल्या आरोग्याला मिळणार आहे. हे जे 4 आहार घटक आहेत त्यांचा केसांना होणारा फायदा आयुर्वेदात तर सांगितलेला आहेच, आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये सांगितलेला आहेच, पण त्याच्याबरोबर अनेक आधुनिक संशोधनं आहेत, रिसर्च पेपर्स आहेत, त्यांनी या घटकांचा आपल्या केसांवर होणारा उपयोग सिद्ध केलेला आहे. शिवाय हे चारही पदार्थ आहेत ते सहज उपलब्ध होणारे आहेत, अगदी स्वस्त आहेत आणि गुणकारी आहेत. चला वळूया आपल्या आजच्या 4 सुपर फूड्सकडे. त्यातला पहिला आहे आवळा. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे. या व्हिटॅमिन सी मुळे पेशींची झीज कमी होते, <laughs> शरीरात निर्माण होणारे फ्री रॅडिकल्स कमी होतात, शरीरातल्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज वाढतात आणि कुठल्याही शरीर घटकाची होणारी झीज कमी व्हायला या आवळ्यामुळे मदत होते, विशेषतः व्हिटॅमिन सी मुळे. तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये आवळा कसा काय समाविष्ट करायचा, तर त्यासाठीचे 3 सोपे उपाय. सगळ्यात पहिला म्हणजे आवळा चूर्ण.
एक एक चमचा आवळा चूर्ण सकाळ संध्याकाळ घ्यायचं. तुम्ही कुठलंही शुद्ध खात्रीचं आवळा चूर्ण विकत घेऊ शकता किंवा आवळ्याच्या सीझनमध्ये, साधारण हिवाळ्याच्या सीझनमध्ये 1-2 महिने आवळे अवेलेबल असतात, तेव्हा आवळे किसून घरच्या घरी तुम्ही हे चूर्ण बनवू शकता आणि ते वर्षभर वापरू शकता. Arham Ayurvedच्या शुद्ध उत्पादनांमध्ये देखील आवळा चूर्ण उपलब्ध आहेच. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेजही करू शकता. आता आवळा आपल्या रुटीनमध्ये समाविष्ट करण्याचा दुसरा उपाय म्हणजे ताजा आवळ्याचा रस. एक आवळ्याचा रस तुम्ही रोज घेतला तरी आपली रोजची व्हिटॅमिन सी ची गरज पूर्ण होतेच, शिवाय इतरही फायदे मिळतात. आवळा ज्यूस कसा बनवायचा, कसा घ्यायचा, किती घ्यायचा हे आपण यापूर्वी या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच. तिसरा उपाय आहे च्यवनप्राश. हा च्यवनप्राश देखील खात्रीचाच असावा, शक्यतो वैद्यांनी बनवलेला असावा, कारण औषध म्हणून बनवलेला च्यवनप्राश आणि कंपन्यांचा बाजारात मिळणारा च्यवनप्राश यामध्ये खूप फरक असतो. औषधी गुण मिळवण्यासाठी योग्य प्रकारे बनवलेला च्यवनप्राश घेणं खूप आवश्यक आहे. तर हे झालं आपलं पहिलं औषध म्हणजे आवळा. आता आपलं दुसरं औषध किंवा आहार्य घटक किंवा सुपरफूड ते म्हणजे कढीपत्ता. सगळीकडे अगदी सहज उपलब्ध असणारे हे पान आपल्या आरोग्यासाठी फारच मूल्यवान आहे. आपले सगळे जे भारतीय मसाले आहेत ना, आपल्या किचनमध्ये उपलब्ध होणारे, ते आपल्या स्वयंपाकाला एक फ्लेवर देतात, एक विशिष्ट चव आणि सुगंध त्यामुळे आपल्या आहाराला येतो. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे होतात. तसाच त्या मसाल्यांसारखाच उपयोग कढीपत्त्याचा होतो. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आहे, मिनरल्स आहेत आणि व्हिटॅमिन ए आहे, जे कॅरोटीन ऑइल युक्त असतं. त्यामुळे डोळे आणि केस यासाठी कढीपत्ता एकदम सुपर. आपल्या एक महिन्याच्या प्रयोगात रोज हा कढीपत्ता 2 प्रकारांनी तुमच्या आहारात समाविष्ट करता येईल. पहिला प्रकार आहे तो सगळ्यात उत्तम, ती म्हणजे कढीपत्त्याची चटणी. कारण या कढीपत्त्याच्या चटणीमध्ये तीळ, फुटाणे, खोबरं, उडीद डाळ असे इतरही अनेक पौष्टिक पदार्थ आहेत. त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या arham ayurved या चॅनलवर याआधी बनवलेला आहे. ही कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता. तर रोज जेवताना एक चमचा ही चटणी तुम्ही घेतली तर एक महिन्याभरात केसांना त्याचा झालेला फायदा तुम्हाला नक्की जाणवेल. आता कढीपत्ता तुमच्या आहारात रोज समाविष्ट करण्यासाठीचा दुसरा प्रकार म्हणजे कढीपत्त्याची पावडर. कढीपत्त्याची पानं भरपूर आणून ती आधी धुवून नंतर सावलीमध्ये सुकवावी आणि त्याची मिक्सरमध्ये पावडर करून ठेवावी. तुमच्या रोजच्या भाजीमध्ये किंवा डाळ, आमटी, उसळ अशा पदार्थांमध्ये तुम्ही कढीपत्त्याची पावडर युक्तिपूर्वक वापरू शकता. तर या पदार्थांची चव वाढते आणि त्यांचा गुणही वाढतो. त्याचबरोबर पराठे किंवा थालपीठ अशाही पदार्थांमध्ये तुम्ही या कढीपत्त्याच्या पावडरचा वापर करू शकता. त्यामुळे कुटुंबातल्या सगळ्यांना या कढीपत्त्याच्या फायद्यांचा याचा उपयोग होऊ शकतो.
आता आपल्या 1 महिन्याच्या स्पेशल प्रयोगातला तिसरा आहार्य घटक आहे काळे तीळ. तीळ हे आयुर्वेदानुसार स्निग्ध आहेत, किंचित मधुर आणि कडवट चवीचं हे बी आहे. त्यामुळे शरीरातील वात 100% कमी होतो, कोरडेपणा आणि मलावरोध कमी होण्यासाठी मदत होते. काळ्या तिळामध्ये 2 प्रकारचे तीळ असतात, पॉलिश्ड आणि काळे. तर जे काळे तीळ आहेत त्यामध्ये आधुनिकदृष्ट्या ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, याशिवाय फायबर्स, प्रथिनं, कॅल्शियम, आयर्न आणि अनेक अँटीऑक्सिडंट असतात. अर्थात पांढरे तीळ देखील आपल्या आरोग्यासाठी उत्तमच आहेत, पण त्यापेक्षा काळ्या तिळांमध्ये तुलनेनं अधिक कॅल्शियम आणि आयर्न आहे. म्हणून यांचा समावेश, काळ्या तिळाचा समावेश दैनंदिन आहारात केला तर केसांना, त्वचेला, हाडांना आणि पचन संस्थेला सगळ्या दृष्टीने खूप फायदा होतो. रोज हे काळे तीळ खाल्ल्यामुळे केसांची वाढ होते आणि केसांचं टेक्स्चर, जो ग्लो आहे त्या दोन्हीमध्ये सुधारणा होते. तसंच पांढऱ्या केसांना प्रतिबंध म्हणून काळे तीळ सर्वोत्तम आहे. तुमचे केस अकाली पांढरे होत असतील, खूप पांढरे होत असतील तर तुम्ही हे तीळ 2 प्रकारे आपल्या दैनंदिन आहारात समाविष्ट करू शकता. त्यातला पहिला प्रकार म्हणजे 1 चमचा काळे तीळ रोज सकाळी उपाशीपोटी चावून खावे आणि त्यावर थोडं कोमट पाणी प्यावं. तुम्ही हे काळे तीळ भाजूनही घेऊ शकता, भाजून एका बरणीत भरून ठेवू शकता. आणि दुसरा प्रकार आहे काळ्या तिळाची चटणी. त्यामध्ये काळे तीळ भाजून आपल्या आवडीनुसार तुम्ही लसूण, लाल मिरची, कढीपत्ता, खोबरं इत्यादी पदार्थ घालून चटणी करू शकता. नियमितपणे दोन्ही वेळा जेवताना ही काळ्या तिळाची चटणी 1 चमचा आहारात ठेवावी. किंवा आणखी चांगला उपाय किंवा पर्याय म्हणजे आपण जी कढीपत्त्याची चटणी पाहिली त्यामध्ये तीळ आहेतच, साध्या किंवा पांढऱ्या पॉलिश तिळांऐवजी काळ्या तिळांचा याच्यात अंतर्भाव केला तर केसांना अधिक फायदा मिळेल. आता आपला चौथा आहार्य घटक आहे काळ्या मनुका. मनुका या आयुर्वेदानुसार मधुर चवीच्या आहेत, यामुळे शरीरातली उष्णता खूप फास्ट कमी होते आणि कोरडेपणा म्हणजे वातही कमी होतो. या पचनशक्ती वाढवणाऱ्या, सारक म्हणजे मलशुद्धी करणाऱ्या, पित्तनाशक, रक्तवर्धक आणि बलदायक आहेत. शरीरात स्निग्धता, मृदूपणा आणि बल हे वाढवण्यासाठी मनुका सर्वोत्तम. मनुकांमध्ये व्हिटॅमिन ई मोठ्या प्रमाणात आहे. तसंच यातलं कार्यकारी तत्व जे आहे ते अँटीऑक्सिडंट आहे आणि मॉइश्चरायझिंग आहे. त्यामुळे अँटी एजिंग म्हणून याचा खूप चांगला फायदा होतो, म्हणजे वार्धक्याचे परिणाम कमी करण्यासाठी. म्हणूनच अनेक कॉस्मेटिक्समध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. वेगवेगळ्या ब्रँडचे शॅम्पू आहेत किंवा हेअर ऑइल्स आहेत, त्याच्यामध्ये द्राक्षांमधलं तेल वापरलं जातं. विरळ केस आहेत किंवा मुळीच केसांची वाढ होत नाही अशा तक्रारींमध्ये या द्राक्षाच्या तेलाचा खूप उत्तम उपयोग होतो. अर्थातच लावण्यापेक्षा किंवा लावण्याबरोबर तुम्ही पोटातून जर हे घेतलं तर याचा फायदा अधिक मिळतो. रोज कशा घ्यायच्या या काळ्या मनुका, त्यासाठी पण तुम्हाला 3 ऑप्शन्स आहेत.
पहिला ऑप्शन, साधारण 10 ते 15 काळ्या मनुका स्वच्छ धुवाव्या आणि रात्री भिजवून ठेवाव्या आणि सकाळी उपाशीपोटी या काळ्या मनुका चावून खाव्या. हा झाला पहिला ऑप्शन. आणि दुसरा प्रकार आहे त्यामध्ये काळ्या मनुकांचं सरबत तुम्ही घेऊ शकता. साधारण 10 ते 12 काळ्या मनुका आणि 2 ते 3 खजूर हे धुवून भिजवावं. त्यामध्ये साधारण 1 ग्लास भिजल्यानंतर हे नरम होतात, त्यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी घालावं आणि मिक्सरमध्ये हे फिरवावं. उन्हाळा असेल तर तुम्ही रोज दुपारी हे सरबत घेऊ शकता. अगदी इन्स्टंट एनर्जी देणारं आणि केस, डोळे, त्वचा या सगळ्यांना फायदा देणारं हे सरबत आहे. यामुळे थकवा लगेच कमी होतो. तुम्ही 1 महिना हे सरबत सलग घेऊन पहा. आणि मनुका घेण्याचा तिसरा प्रकार आहे मनुकांचं सूप. उष्णता, थकवा, पचनाच्या तक्रारी, ॲनिमिया हे सगळं कमी करणारं हे सूप बनवायला अतिशय सोपं आहे आणि अगदी टेस्टी. अगदी लहान मुलं, वृद्ध व्यक्ती सुद्धा हे सूप घेऊ शकतात. यासाठी 10 ते 15 काळ्या मनुका धुवून घ्याव्या. नंतर यामध्ये 2 कप पाणी घालून रात्री भिजवावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी उकळावं, मनुकांसहित उकळावं आणि निम्म करावं, म्हणजे 1 कप उरवावं. यामध्ये उकळताना 1 चमचा घरी बनवलेलं गाईचं तूप आणि अगदी चिमूटभर सेंधव मीठ घालावं. हा काढा किंवा हे मनुकांचं जे सूप आहे ते निम्म झाल्यानंतर यामध्ये मनुका कुस्कराव्या आणि गरम असताना हे सूप प्यावं. आपण एक मॅजिक काढा म्हणून एक व्हिडिओ यापूर्वीच पाहिलेला आहे. याचे असंख्य उपयोग आहेत या काढ्याचे. त्यामध्ये देखील आपण गोडव्यासाठी मनुकांचा समावेश केलेला आहेच. तर अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि हा काढा देखील तुम्ही रोज घेऊ शकता. याच्यामध्ये मनुका तर आहेतच, त्याबरोबर इतर औषधं देखील आहेत. त्याचे उपयोग, फायदे देखील तुम्हाला या काढ्यामुळे मिळू शकतात. तर हे झाले आपले 4 आहार्य घटक जे नियमानं 1 महिना तुमच्या आहारात समाविष्ट करा, तेही रोज, आणि केसांच्या सगळ्या समस्यांना करा बाय बाय. अर्थातच काही गोष्टी याबरोबर लक्षात ठेवण्याच्या महत्वाच्या आहेत. त्या कोणत्या? तर दैनंदिन आहारात या गोष्टींचा समावेश करायलाच हवा. त्याच्याबरोबरच केसांसाठी घातक किंवा अपथ्य असलेल्या गोष्टी आपल्या जीवनशैलीतून दूर करायला हव्या, म्हणजेच निदान परिवर्जन. तरच या घटकांचा तुम्हाला पूर्ण फायदा मिळू शकतो. केस का गळतात, केसांची वाढ का होत नाही किंवा केस अवेळी पांढरे का होतात याविषयी आपण या चॅनलवर याआधी अनेकदा वेगवेगळ्या व्हिडिओमधून माहिती घेतलेली आहे, त्याविषयी चर्चा केलेली आहे. तरीही केस गळतीचे किंवा केसांच्या समस्यांसाठीचे काही महत्वाचे पॉइंट्स पुन्हा एकदा हायलाइट करते. आहारातनं मीठ, सोडा आणि जंक फूड शक्य तितकं कमी करणं, जागरण, ताणतणाव, चिंता, प्रदूषण, वेगवेगळ्या केमिकल कॉस्मेटिक्सचा वापर यामुळे केसांचं नुकसान होतं.
याशिवाय तुम्हाला काही हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे थायरॉइड, मेनोपॉज किंवा PCOD असे आजार असतील तर त्यासाठी मुळापासून वैद्यकीय उपचार घेणं खूप आवश्यक आहे. याचबरोबर केसांची देखभाल करण्यासाठी योग्य किंवा शुद्ध Ayurvedic उत्पादनं वापरली तर अधिक फायदा मिळतो. सध्या काय माहिती आहे का, हर्बल या गोंडस नावाखाली केमिकल्स युक्त कॉस्मेटिक्स मोठ्या प्रमाणात बाजारात येत आहेत. तर ही कॉस्मेटिक्स वापरण्याऐवजी शुद्ध Ayurvedic उत्पादनं वापरली तर केसांना फायदा होतो. या सगळ्या प्रिकॉशन्स लक्षात ठेवा आणि आपण आता जे 4 महत्वाचे आहार्य घटक पाहिले त्यांचा 1 महिना आपल्या आहारात नियमानं समावेश करा. कोणकोणते 4 पदार्थ? तर पहिला आहे आवळा, त्याचं तुम्ही चूर्ण, ज्यूस किंवा च्यवनप्राश घेऊ शकता. आपलं दुसरं सुपरफूड आहे कढीपत्ता, त्याची चटणी किंवा पावडर 1 चमचा रोज तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करा. तिसरा आपला आहार्य घटक आहे काळे तीळ. सकाळी 1 चमचा तीळ चावून खा किंवा रोज 1 चमचा तिळाची चटणी जेवताना तुमच्या आहारात घ्या. आणि आपलं चौथं सुपरफूड आहे काळे मनुके. रात्री भिजवलेले मनुके सकाळी उपाशीपोटी चावून खाणे किंवा मनुकांचं सरबत. आणि तिसरा प्रकार म्हणजे मनुकांचं सूप. तर हे 4 आहार्य घटक तुमच्यापैकी कोण कोण आपल्या आहारात रोज समाविष्ट करणार आहे, कोण हा स्पेशल प्रयोग करून पाहणार आहे ते कमेंट्समध्ये लिहा. त्याचबरोबर आपलं नाव आणि गावही लिहा. या प्रयोगाचा तुम्हाला काय अनुभव आला ते 1 महिन्यानंतर कमेंट्समध्ये लिहून आम्हाला अवश्य कळवा. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला नवीन काहीतरी उपयुक्त माहिती मिळाली असेल ज्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्की फायदा होईल याची मला खात्री आहे. मग लाईक आणि शेअर करालच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.